तुम्हाला माहिती आहे का, Instagram, Google, Facebook, Microsoft, Times Magazine, FedEx यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे या सर्वांची निर्मिती करणारे कॉलेज स्टुडंट्स आहेत. दुसरीकडे महाविद्यालयातून पोटापाण्यासाठी पुढे काय करायचं हा प्रश्न विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसमोर असताना ही उदाहरणं बोलकी आहेत. म्हणूनच विद्यार्थ्यांमध्ये असलेलं टॅलेंट, त्यांच्यातील संशोधन वृत्ती, नोकरीसाठी त्यांना विचारण्यात येणारा अनुभवाचा प्रश्न, या सर्वांचा विचार करून कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयानं एक इन्क्युबेशन सेंटर सुरू केलंय. त्यासाठी बंगळुरू स्थित व्योसिम टेक लॅबचे बिजल मेहता यांचं सहकार्य घेण्यात आलंय. जानेवारी 2023मध्ये या केंद्राची स्थापना करण्यात आली. फक्त कॉम्प्युटर सायन्सचेच विद्यार्थी नाहीत, तर कोणत्याही शाखेचे विद्यार्थी याचा लाभ घेऊ शकतात. मुळात कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थ्यांसमोर प्रश्न असतो तो नोकरी किंवा व्यवसायाचा. नोकरीसाठी अनुभवाची विचारणा केली जाते. या केंद्रातून तुम्हाला तोच अनुभव मिळतो. प्रत्यक्ष जॉब करताना काय करावं लागतं याचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं. याविषयी व्योसिम टेक लॅबचे बिजल मेहता यांनी अधिक माहिती दिली.
नमस्ते, मेरा नाम बीजल मेहता है. मैं टेक्नोलॉजी एंटरप्रेन्योर हूँ. मेरा टाइम बैंगलोर और कैलिफोर्निया से डिवाइड करता हूँ. यहाँ पे हमने सिंधुदुर्ग में SRM college के साथ कोलैबोरेशन में एक इंक्यूबेशन सेंटर खोला है. यहाँ के स्टूडेंट्स और फैकल्टी सब इन्वॉल्वमेंट है. हम मानते हैं कि कंट्रीज़ जैसे यूनाइटेड स्टेट्स और यूरोप कंट्रीज़ में इतने सारे इनोवेशन होते हैं, तो इंडिया का इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी कैसे हम आगे लाए, वो सोच से हमने ये एकेडेमिया और इंडस्ट्री का कैसे मिलन हो, कैसे इंटीग्रेशन हो, कैसे कोलैबोरेशन हो, तो इसमें सबका फ़ायदा है, एकेडमिक्स का भी, स्टूडेंट्स का ख़ास तौर पे. They get to work on real life projects. तो हम इधर सॉफ्टवेयर डेवलपमेंट प्रोजेक्ट्स भी करते हैं और कॉलेज के साथ जो कोर्सेज है, how those courses can actually help in real life. तो प्रोडक्ट डेवलपमेंट और not just software development, साथ साथ हमेशा फंक्शन होता है. Building a company, building a startup is a team sport. तो it's not just कि इंजीनियरिंग कर दिया तो हो गई बात, उसमें सेल्स होती है, मार्केटिंग होता है, HR का फंक्शन प्ले करता है, अकाउंटिंग को सही से करना है, तो सारा. तो ये कॉलेज हमारी जो है SRM में 1500 स्टूडेंट्स है across various programs, so functions and academic courses. So सबको अपॉर्चुनिटी मिलती है, third year, second year students को, इंटरेस्ट जिनको है, तो it's a very exciting step in the right direction. Sindhudurg, according to me, as a incubation center, it's one of the first ones in Sindhudurg and it's highly encouraging. I think it's a very good thing for our country. आज मैं यहाँ स्टूडेंट्स को बताता हूँ कि अगर आपको एक मैं क्वेश्चन पूछूँ कि What is common between Google or Facebook or Microsoft or the Times Magazine or FedEx जो है, तो ये सारे बड़े बड़े आज दुनिया भर में आप प्रसिद्ध जो नाम है, one thing common, even Instagram for the new generation, they all started by college students. These opportunities, आज बड़ी बड़ी company multi trillion dollar values हो गई है ये बिजनेसेस की, the economy इसमें फ़र्क ला चुके हैं. तो ये स्टूडेंट्स ने स्टार्ट किया था. तो it's very the beauty of the United States कि students, we cannot under mean they have highly high potential. जैसे अगर मार्क ज़करबर्ग हो या बिल गेट्स हो या जो अपने गूगल फाउंडर सर्गे ब्रिन हो या लैरी पेज हो, they were thinking big and they were having opportunities in the college itself, और उसमें से ये बड़ी बड़ी कंपनी बन गई. तो हमारा जो आइडिया ये था कि why not inspire the kids in college, while in college give them the opportunities. तो ये बहुत इंपॉर्टेंट है हमारे देश के लिए कि academics and industry come together and create these opportunities. So the idea was, in the college here, the management of SRM was very, very forward thinking. They understood the benefit, so set up a beautiful incubation center where all the students are, they apply, they can do an internship in finance, they can do an internship in marketing, they can do internship in software development, they can do all kinds of different work. We have our own team, who's trying to build new startup companies. So there's a startup atmosphere. So how a startup is built, so they learn about entrepreneurship, how entrepreneurship, it's a team sport, just, so it's a very, very vibrant atmosphere we are trying to create in collaboration with the college. Students are very happy because उनको, for example, जैसे मान लो अब अगर आप graphics design में आप course कर रहे हो, तो graphics design में मान लो कि आपको बोलेंगे एक चाइनीज़ मेन्यू का डिज़ाइन करके दिखाओ, माने वो फेक होगा, माने फिक्टिशियस, क्योंकि रियल लाइफ नहीं है. यहाँ पे उनको रियल लाइफ प्रोजेक्ट्स मिलते हैं. हमारी वाव लीड्स करके हमारी टेक्नोलॉजी कंपनी है, वहाँ पे भी काम करते हैं, वहाँ वेबसाइट्स बनाते हैं. सो दी स्टूडेंट्स, उनको बहुत अच्छा लगता है because they are working on real life websites, real life brochures, real life marketing, outreach programs, real life obviously software development. तो ऐसा नहीं है कि जस्ट सीखने के लिए कर रहे हैं, माने रियल लाइफ स्टार्टअप में जो रिक्वायरमेंट है उसमें पार्टिसिपेट कर रहे हैं, तो उनके लिए जॉब्स के लिए भी अच्छा है क्योंकि उनकी रेज्यूमे अच्छी दिखती है. The first thing I will tell सब स्टूडेंट्स को मैं कहना चाहूँगा कि you have enormous power. हमारी कंट्री में we respect the elders, we respect seniority, वो तो कभी जाना नहीं चाहिए, वो तो अपने it's core part of our values. But on the other hand, don't limit your own capabilities, right? Meaning don't create boundaries. Just if you're 19, 20, 21 years old, that's the age Bill Gates, Bill Gates was 16, 17, 18. Those are the ages when they were already thinking of creating world-class solutions. So don't let the age, don't let that limit you. There's amazing things you can do. Get inspired by such young stories because the energy you have, the ability to learn, that the, you know, The world is in front of you. Of course today आप लोग को मोबाइल है, AI है, ML है, वाईफाई है, it's part of your world. Take those tools, उनका एडवांटेज लो, प्रोडक्टिव बन, क्रिएट समथिंग, सिर्फ कंज्यूम मत करो. उससे बहुत ही बहुत ही फ़र्क पड़ेगा अपनी करियर ट्रेजेक्ट्री में.
या इन्क्युबेशन सेंटरमध्ये सुसज्ज अशी कॉम्प्युटर लॅब आहे, इंटरनेटची सुविधा आहे, चांगले मार्गदर्शक आहेत. तुम्ही 24 तास या केंद्राचा लाभ घेऊ शकता. जेवण, न्याहारी करण्यासाठी पॅन्ट्री आहे, रेस्टरूम, वॉशरूमची सुविधा आहे. अगदी चांगल्या वातावरणात विद्यार्थ्यांना काम करता येईल अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फार छान उपयोग करून घेता येतो असं त्यांचं मत आहे. पाहूयात.
फर्स्ट ऑफ ऑल, माझं नाव सत्यजित प्रमोद पांचाळ आणि मी इथला या SRM कॉलेजचा एक स्टुडंट आहे आणि आत्ता इथे जॉईन केलं आहे व्योसिम टेक लॅबमध्ये ॲज अ इंटर्न म्हणून. आणि सध्या मी MCA pursue करतो आहे रत्नागिरीतून FMT college of management and टेक्नॉलॉजीमधून. तर लास्ट सेमिस्टर जी असते आमची फोर्थ सेमिस्टर, तिथे आम्हाला एक्सपिरियन्स दाखवावा लागतो as a completing of my semester. मग त्यासाठी एक चांगला असा म्हणजे प्लॅटफॉर्म देणारी अशी कंपनी होती, जी मला रिसेंटली कळली जेव्हा मी इथे लास्ट इयरसाठी TYBSc computer सायन्समध्ये शिकत होतो, तेव्हाही मी 3 मंथ्ससाठी इथे इंटर्नशिप केली होती. आणि आत्ता जर तुम्ही बघायला गेलात तर IT इंडस्ट्रीमध्ये खूप जो ग्लिच चालू आहे की स्टार्टिंगला तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे लागेल, हे सगळे त्यांच्या अटी असतात. इवन दो तुम्हाला इंटर्नशिप जरी करायची झाली तरी इंटर्नशिपसाठी ते एक्सपिरियन्स विचारतात की कुठे केली वगैरे आहे की. आणि परत खूप चॅलेंजेस असतात IT कंपनीमध्ये सध्या वॉक इन करायसाठी ॲज अ बिगिनर म्हणून. तर ते आम्हाला इथे अशी मदत करतात की एक चांगला असा एक्सपिरियन्स देत आहेत, जो आम्ही आमच्या म्हणजे इंडस्ट्रीयल यूजसाठी यूज करू शकतो. एकतर मोठा चॅलेंज असा असतो की कॉलेजमध्ये जी थेअरी जाते ती आपल्या कंपनीच्या दृष्टिकोनाने खूप वेगळी असते. जे आपण कंपनीमध्ये करतो आणि कॉलेजमध्ये जी टेक्नॉलॉजी शिकतो ह्यात खूप डिफरन्स आहे. तो डिफरन्स आमचा कमी करण्यासाठी म्हणून ह्या कंपनी किंवा स्टार्टअपमधून आम्हाला खूप मदत भेटते. आणि इथे आम्ही ॲज अ वेब डेव्हलपर म्हणून काम करतो आहे, जिथे आमचे म्हणजे टीम लीड वगैरे HRs किंवा कंपनीचे जे बोर्ड मेंबर्स वगैरे असतील ते खूप हेल्प करत आहेत, सपोर्टिव्ह आहेत. परत आणि इथे फ्लेक्झिबिलिटीसुद्धा खूप आहे कामामध्ये, कारण की ॲज अ इंटर्न म्हणून हे समजून तर घेत आहेत आणि जर आम्हाला काही इश्यूज वगैरे असतील किंवा प्रॉब्लेम्स वगैरे असतील किंवा रिपोर्टिंगसाठी आम्हाला कॉलेजमध्ये वगैरे जावं लागतील तर आम्हाला ते शेड्यूल वगैरे करण्यात खूप फ्रीनेस आहे की आम्ही आमच्या टीम लीडशी वगैरे बोलू शकतो. मला बाकीच्या स्टुडंटला मेसेज पहिला द्यावा लागेल म्हणजे की ते खूप मिस आउट करत आहेत, कारण की जेव्हा ते कॉलेज करून बाहेर पडतील तेव्हा त्यांना जे प्रॉब्लेम्स वगैरे जे म्हणजे चॅलेंजेस फेस करावे लागतील ते त्यांना असे सांगून वगैरे कळणार नाही. सो एक ही चांगली म्हणजे अपॉर्च्युनिटी आहे त्यांच्याकडे, जी त्यांनी ग्रॅप करावी आणि त्याचा खरोखर लाभ घ्यावा, की त्यांना ऑन वर्क म्हणजे ऑन साईट एक्सपिरियन्स जो भेटतो आहे तो घ्यावा आणि
सो माझं नाव वैभव नवलू कोकरे आहे. मी लास्ट वन इयरपासून इकडे इंटर्नशिप करतो आहे as an AI Gen AI developer. So आताच्या ह्याच्यात कसं बाहेर डेव्हलपरची खूप गरज आहे, पण बाहेर येऊन ते विचारणार की तुम्ही एक्सपिरियन्स काय आहे तुम्हाला. आता जास्त डिग्रीला इतका महत्त्व नाही जेवढा एक्सपिरियन्सला आहे. त्याचं पण महत्त्व आहे, पण जेवढा एक्सपिरियन्सला देतात की बाबा ह्याला रिअल लाईफ प्रोजेक्ट करायला येतात, त्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. मग हे इंटर्नशिप इकडे खूप मोठा महत्त्व पडतं की ते एक्सपिरियन्स एक देतं, लाईव्ह एक्सपिरियन्स, की रिअल लाईफ प्रोजेक्टवरती काम करणे. आता जो आम्ही कॉलेजमध्ये करतो, आम्ही छोटा मोठा प्रोजेक्ट करणार, पण आपल्याला तो लाईव्ह फीडबॅक नाही भेटत की तो कस्टमरपासून तो फीडबॅक एक भेटतो, तो इकडे भेटतो आपल्याला. मग ते एक सगळ्यात चांगली संधी आहे. परत मग जे अजून डेव्हलपर्सच्याबद्दल बरोबर काम करायला भेटतं, कोलॅबरेट करायला भेटतं, त्यांच्याबरोबर एकत्र राहून जे काहीतरी शिकायला पण भेटतं, खूप काही गोष्टी समजायला भेटतात. आणि कॉलेजमध्ये राहून नुसतं कॉलेजमध्ये कसं पुस्तकात आणि त्यातच राहून, पण इकडे आल्यावरती बाहेर काय काय सुरू आहे हे जास्त समजतं. मग ह्याचा पुढे जाऊन उपयोग काय होणार की मी समजा कॉलेजचे कुठे जॉबला बाहेर गेलो आणि स्टार्टअप पण तयार तयार करू शकतो, पण जर जॉबला गेलो तर ते विचारणार, म्हणजे स्टार्टिंग तर त्यांचं तेच असतं की इंटर्नशिप ऑर एक्सपिरियन्स काय. सो मी सांगू शकतो की या मी एक इंटर्नशिप केली, so now I am qualified for taking a job.
माझं नाव इंद्रनील अनगोळकर, मी सावंतवाडीचा. तुमचे स्किल्स डेव्हलप करायचे असतील तर तुम्ही इकडे येऊ शकतात आणि बऱ्यापैकी म्हणजे इकडून तुम्हाला कंपनी लेवलचे ट्रेनिंग देऊन तुम्हाला इकडून पुढे तुम्हाला त्याचा उपयोग होईल कंपनीमध्ये. ते इंटरव्ह्यू क्रॅक करताना स्किल्स डेव्हलप इम्पॉर्टंट असतात पुढे कंपनीमध्ये. त्यामुळे इकडे खूप सपोर्टिव्ह आहेत ते सगळ्यामध्ये. म्हणजे बऱ्यापैकी लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करायला मिळतं आहे. कुठे डिफिकल्टी झालीच तर ते हेल्प करतात किंवा सांगतात कुठे कसं सॉल्व केला पाहिजे, प्रॉब्लेम सॉल्विंग आणि गुड कसं होतं.
या ठिकाणी फक्त कॉम्प्युटर क्षेत्राशी संबंधित विद्यार्थीच प्रशिक्षण घेऊ शकतात असं नाहीये, तर कोणत्याही शाखेचे, कोणतीही कला येऊ शकणारे विद्यार्थी देखील या केंद्राचा उपयोग आपलं करिअर डेव्हलप करण्यासाठी करू शकतात, असं संगणकशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक प्रशांत केरवडेकर यांनी सांगितलं.
नमस्कार, मी प्रशांत सुरेश केरवडेकर, संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ येथे संगणकशास्त्र या विभागात प्राध्यापक म्हणून काम करतो. आमच्या इथं इन्क्युबेशन सेंटर स्थापन केलेलं आहे, ज्याचा उपयोग IT क्षेत्रातील मुलांसोबत इतर क्षेत्रातील मुलांना पण खूप जास्त प्रमाणात होतो. आज IT क्षेत्रातली माणसं ज्या पद्धतीनं काम करतायत, म्हणजे artificial intelligence, deep learning, machine learning यामध्ये काम करण्यासाठी IT graduates लागतातच, पण त्याचसोबत इतर क्षेत्रातील मान्य स्टुडंट्स किंवा इतर क्षेत्रातील माणसंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्यांची आवश्यकता असते. जसं की कंटेंट रायटर हा एक खूप मोठा जॉब आज ओपन आहे. आपल्या इथे इन्क्युबेशन सेंटरमध्ये सुद्धा तीनही भाषांमध्ये कंटेंट लिहिणारी माणसं आज खूप गरजेची आहेत. त्याचसोबत अकाउंटिंग, फायनान्स, मार्केटिंग आणि रिसर्च हा एक मोठा सेगमेंट आज इतर सर्व मुलांसाठी उपलब्ध आहे. सर्व क्षेत्रातील मुलांना या संधीचा उपयोग होऊ शकतो. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की या संधीचा उपयोग सर्वांनी करून घ्यावा.
कमशिप्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, माजी उपकार्याध्यक्ष अविनाश तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बिजल मेहता यांच्या नेतृत्वाखाली प्राध्यापक प्रशांत केरवडेकर आणि त्यांची टीम या इन्क्युबेशन सेंटरसाठी काम करते. यामध्ये अमृता प्रभू, मोहम्मद खान, सूरज साळवी, प्रभा धुरी, तेजस्वी दाभोलकर, वासुदेव गोसावी, वृषाली घुरिये, निखिल दाभोलकर, दीप्ती चव्हाण, संजना मयेकर, अश्विनी कुंदेकर, ऐश्वर्या पवार, मयूर पवार, विशाल काळसेकर यांचा समावेश आहे. तळकोकणात कुडाळसारख्या ठिकाणी संत राऊळ महाराज महाविद्यालयात व्योसिम टेक लॅबचे बिजल मेहता यांच्या सहकार्यानं ही फार मोठी संधी कॉलेज स्टुडंटसाठी अगदी नाममात्र शुल्कात उपलब्ध झाली आहे. अगदी रत्नागिरीपासूनचे विद्यार्थी या केंद्राचा लाभ घेत आहेत आणि त्याचे त्यांना चांगले रिझल्ट्स देखील मिळत आहेत. म्हणूनच सिंधुदुर्गच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या इन्क्युबेशन केंद्राचा लाभ घेणं त्यांच्या करिअर डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं महत्त्वाचं वाटतं.